काय प्रकार घडला नेमका?
शिंगोली माझ्या मतदारसंघामध्ये येतं आणि काल त्या गावामध्ये माझ्या समाजातील एका व्यक्तीनं आत्महत्या केली आणि त्या आत्महत्या केल्यानंतर ते जर प्रेत उतरून ते प्रेत तिथं सिव्हिलला आणलं. सिव्हिलला आणल्यानंतर नातेवाईक त्याची मावशी जी मयत झाली ती ते मावशीला सोबत आणलं. तर मावशीला का नाही खालचा जीव खाली वरचा जीव वरी व्हायला होता. तर ती म्हणती की माझ्यावर उपचार करा, ते मेलंय तर मरू द्या, आता मेलंय खरं आहे, त्याचं PM करा. पर ती त्यांना विनंती करते ह्यांच्यावर उपचार करा. मग त्यांचं काय 15-20 मिनिट तर त्यांनी काय त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही. नंतर त्यांचं का नाही ECG वगैरे काढला. ECG काढल्यानंतर म्हणतात की हे नॉर्मल आहे, तुम्ही यांना घरी घेऊन जा. तरी बी त्या बाईला थोडं बसवलं, शांत केलं. ती शांत झाल्यानंतर बी म्हणते मला टॉयलेटला जायचं. टॉयलेटला गेल्यानंतर चक्कर येऊन पडली आणि पुन्हा अर्ध्या तासानंतर त्यांना उपचाराला घेतले आणि उपचाराला घेतल्यानंतर ती महिला म्हणजे जी शांताबाई दत्तू गवळी ते मयत झालं असं घोषित केलं. म्हणजे यांच्या निष्काळजीपणामुळं मृत्यू झाला. म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघ ही रस्त्यावर उतरणार आहे आणि आम्ही प्रेत ही ताब्यात घेणार नाहोत. जोपर्यंत कलेक्टर साहेब आम्हाला स्वतः त्यांच्यावर कारवाईची हमी देत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाहोत. आता आम्ही कलेक्टर ऑफिसला निघालेलो आहोत. योग्य ते कारवाई नाही झाली तर आम्ही तिथून हलणार नाहीत.
निष्काळजीपणे कोण केलं नेमकं, डॉक्टर का?
डॉक्टरनी निष्काळजीपणा केला. डॉक्टर व्यवस्थित उत्तर देत नाहीत, नाव सांगत नाहीत. सिव्हिल सर्जन कोण आहेत त्यांना फोन लावा, त्यांना फोन लावत नाहीत. आणि तिथं जी कर्मचारी आहेत ती कर्मचाऱ्याच्या आरेराव्याची भाषा, आम्ही योग्य ती ट्रीटमेंट दिली, तुम्हाला काय करायचं ती करा, आम्ही योग्य त्या पद्धतीने केलेलं आहे, तुम्हाला काय करायचं ती करा. आणि मी डीनकडे गेलो होतो तर डीनची कॅबिन बंद होती. कुठलाही डॉक्टर व्यवस्थित बोलायला तयार नाही. आणि इथं सगळे शिकाऊ डॉक्टर आहेत, एक बी तज्ज्ञ डॉक्टर नाही इथं. जर याच पद्धतीनं जर असं होत असेल तर हे कत्तलखाना म्हणून घोषित करावं यांनी. हे सिव्हिल नाही. इथं सामान्य लोक येतात, त्यांचा उपचार होत नसेल, लक्ष देत नसेल तर इथं माणूस आलेला मृत्युमुखीच पडणार आहे. तर आम्हाला पुढं भविष्यात लोकांची काळजी वाटायली म्हणून आम्ही पुढं भविष्यात लोकांना त्रास होऊ नये म्हणून हे प्रेत आम्ही कलेक्टर ऑफिसला घेऊन जाणार आहोत. आधी कलेक्टर साहेबाला आम्ही चर्चा करू, त्यांनी काय हमी घेते. त्यांनी जर हमी नाही घेतली तर आम्ही प्रेत उचलणार नाहोत. त्यांनी हमी घेतल्यावरच उचलणार आहोत.
ओके.